मरणाचं ऊन वाढत चाललंय आता. ते कडवाळ बघा वाळून गेलं पार.
ए मला बी काळजी आहे, थांब त्याला फोन लावतो.
लावा फोन काळजीचे. भुईमुग पार हे होऊन जायचं जळून उन्हाने.
हॅलो,
हा बोल की.
पाणी किती लागलंय बघायला ये ना.
बोरची गाडी येणार आहे का?
हा
बर, किती जागा पॉईंट काढलेत?
दोन तीन जागे.
हम्म, कसे पानाडे कुठला आणला होता?
हा
पानाडे कुठला आणला होता?
पानाडी इथलाच होता म्हणा आपल्या ज- शेजारच्या गावातला.
आपल्या इथलं जवळच.
बर बर बर.
ये बाबा कानकेने बघायला.
आम्हाला घ्यायचा होता ना, आम्हाला बी सांगायचं ना.
सांगतो सांगतो नंतर सांगतो, आधी आमचं बघायला येतो.
चाल मग चालू झालं की बोरची गाडी आली की मला फोन कर, मग मी बघतो. हा
हा चालतंय,
हा
तर या म्हणा.
तवल या की
ती गाडी येईपर्यंत.
येतो ना, येडा ना येतो मी.
हा,
गाडी जाईन मग परत.
अरे आले बोलव ना मला.
गाडी यायच्या आधी या.
हा चालतंय, बाय बाय.
हा.
शपथ जागा कुठं मिळायची नाही इथं आहे आता. पाणी पडायचं होतं हात, बाटली पण पाणी संपले, बाटलीचं पण.
ए सोन्या इकडे ए ये ना बाबा कानकेने. ए सोन्या कुठे गेलता?
इकडे गेलतो पप्पाला पाणी घेऊन.
पप्पाला पाणी घेऊन गेलता. त्याला बुचन कुठे दाखवती?
येता येता पडलंय चिखलात म्हणून नाही घेतलं.
आमच्या वावलात काय केलं काय
काय नाही वाटलं तर बघा.
बघा माझी डोकं नको खाऊ सांगतोय. चल चल दाखव, चल की दाखव दाखव दाखव, काय कळलं दे फक्त मग दाखव तुझं.
आणि चला मला काय, चला आणि चला. हा हा हा
चल चल दाखव मला कुठं गेल तर दाखव.
हा चला
चल
इकडं
कुठं दाखव, चल काय बघू दे मला
चला. हे काय हा इथं होतं, जाऊ द्या कोणी तर नेला असं.
कुठे आहे बुचन. आ!
डोळ्यात केलं का का काय लागले?
तुझ्या आईच्या गावात ही काय केलंय?
मी नाही केलं बाबा.
कुणी केलंय सोने? चल चल माझ्या बायको, चल तू.
चला
तुझं पाय आणायला लावतो, चल. तुझं ही नाही ना आणायला लावलं लागले, मग दाखवतो. ए चल गायबाने, गायबाने चल.
मला काय मारून दाखवा का काय मग?
हा आमचा बोलते तो आता तू घाण का केली?
म्हणजे मीच जाईन असं तुम्हालाच वाटतंय, दुसरं जाऊ शकत नाही तर.
दुसरी जाऊ शकत नाही, तुझ्यावरच मला डाऊट आहे,
हुशार येत जणू काय इथं कोणाच रस्ता आहे, इथं कोणाच जात इकडं.
तुझ्यावर डाऊट आहे सोने. काय हम्म
मी आता आलो म्हणून माझ्यावरच का लगेच?
सटकली माझी. चल तुला दाखवतो, चल आता.
आधी गळ्यावरचा हात काढा.
का हो, काय झालं त्या का बारक्या लेकराला उगाच मारायला लागलं?
तुला काय करायचंय? त्यांनी काय केलंय माहिती का?
काय केलंय? नीट उभा राहा, नीट उभा इकडं, इथं इथं उभा राहा नीट.
ती काय आला आहे की एका जागेवर थांबलोय ना आता.
हा, काय झालं?
तिथं बोल आपली ती बोल नवीन खांदायचं होतं, तिथं त्याने शी केली. हम्म चल असतोय बघ.
होय सोन्या,
म्हणजे मी हा बोलत गळ्यावर हात ठेवतात, तुमचं काय मी खाल्लं काय तेव्हा गळ्यावर हात ठेवतात?
अरे पण नीट बघून बसायचं बाळा.
मी बसलो का पण दुसरं येऊ शकत नाही तर काय?
बघा बाबा तुमचं तुम्ही, आता मला तरी काय माहित.
तू सांगा त्याला, आता सांगतोय मी हाणीन मग.
मी काय सांगू आता, बघा तुमचं तुम्ही सांगा त्याच्या पप्पाला,
मग त्याला कळत नाही होय असले म्हणजे आपण नवीन ती खाणलेली बोल. तू आमच्या वावलात पलत पावलं ठेव, दिसले का ही बाटली? त्याच्यात जातोय त्या आतमध्ये.
सांगा त्याच्या पप्पाला, पप्पाला येऊन म्हणा काढून घ्या तेवढं, आम्हाला बोर घ्यायची तिथं.
पाऊल नाही ठेवायचं म्हणजे काय रस्ता नाही तर काय अख्खांचा?
ए नीट बोल,
सोन्या अरे काय आहे चोरती चोर आणि वर्षी.
लय आणि ना मी त्याला सांग.
म्हणजे अख्ख्यांचा रस्ता आहे आणि परत मीच नाही पाऊल ठेवायचा. आमचा आमचं
अरे पण आहे ना
अख्ख्यांचा म्हणजे अख्ख्यांचा कुणाचा गप
जरा नीट बोला की मग, शिस्तीत बोला जरा,
इथं राहणं नाही तर दुसऱ्यांची तवा
तिथेच बोल. म्हणजे त्याने घाण केले हो.
शिस्तीत बोला, ते बारीक आहे अजून.
आता डोक्याच्या बाहेर माझ्या चाललाय तर.
ए पप्पाला जाऊन बोलायचं, मी बोलायचं का?
तू बोल जा, तिच्या मम्मीला बोल जा, मामीला बोल, बघ काय म्हणतात ते.
काय म्हणतात?
बघ आपल्याला जाब दाबते म्हणून तुम्हाला काय करायचंय, आमचा मुलगा आहे. हक जा का नाही का त्या बाटलीला?
मस्त नाही सोन, तुला कळत नाही रे. आ
बाटलीला जागा नाही म्हणून सांगायचं का मीच हागलंय म्हणून?
आता आम्हाला एवढं धडधडीत कळतंय का? आम्ही बारीक आहेत का? होय
पप्पाला पाणी घेऊन गेलो यांना सांगितलं नाही वय?
चोर ती चोरवर शिरजोर व्हायला लागला, चोराच्या उलट्या बॉम्ब आमच्यावर. आता थांब तुझ्या पप्पाला सांगते घरी येऊन संध्याकाळी.
हा सांगा, म्हणजे पप्पाला पाणी घेऊन गेलतो.
सोन्या तिला काय बोलू नको, नाही तर माल खाचीन काय. हा लय बोलायला लागलाय काय. ठेव ठेव
बरं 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 बरं
सोन्या, मी गोलीच विचारतोय, खरं सांगायचा ही तू केली का नाही? खरं सांग, मनापासून सांग.
बरं हा हम्म केलती ना.
तू लाज वाटते का सांगायला तू शी केली म्हणून? हा
मग ते म्हणले हसून खेळून
वाट्याला जात जा भालकाव, तू आमच्या वावला दिस फक्त, तुझी चिड्डीच फिरून घेतो मी.
जायची गरज पण पडणार नाही, आमच्या घरी बाथरूम आहे.
सोन्या बरं लय चर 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 नको बोलू.
बघ कसं बोलतोय.
हा प तू गावात दिसच, गावात जाऊ दे, तुझ्या पप्पाला सांगतो तसलं केलंय गाणं आमच्या वावलात. तू गावात जा बालकाव, चल निघ. येतोच गेले तुझ्या मामेलाच भेटतो न तुझ्या मा मामांना भेटतो, मग तुझं सांगतो कौतुक काय आहे.
सांगतो तुझी जिरीतच एकदा.
येतोय आमच्या वावलात शिकवतोय, लातले वाटते का?
नाही बाबा, तुझ्या वावरात येत तुझं काय ग- सोन्याचं आहे काय वावर सांगते.
मामांना भेटतो मग तुझं सांगतो कौतुक काय आहे. येतोय आमच्या वावलात शिकवतोय, लातले वाटते का? ए कर तू काम कर, इथे गावात कर, त्याला दाखवतोस.
माझ्या पाठीला भरल्यात काम.
इथं काय लका बोल नवीन घेतलाय न असलं गाण माणूस मी कधीच नाही बघितलं.
घ्यायचा
दागलाव केली शी असलं गाणं असतं कोण एका बुक्कीतच पाहिलं तुला आता बोल.
बरं जा, जा जाऊन काढ. मग त्याच्या मम्मी पप्पाला जाऊन सांगा, मला काय सांगायचंय?
मम्मी पप्पाला नीट बोल. तू तर डोक्याची मंडई केली.
हा
बालिक बालिक म्हणून तेव्हा आपल्यावर चालायला लागला एवढे एवढे हक तेव्हा आपल्या समोर गेलाय आणि डायरेक्ट आपल्या मकामध्ये शी केली त्याने.
आता मग आपल्याला माहितीये, आता कशाला त्याच्या नादी लागायचं, जाऊ दे, द्या सोडून, त्याच्या घरी जाऊन सांगा त्याच्या पप्पाला. नका इथेच बडबड करू, जाऊ दे.
हम्म त्याला लाज वाटते का? कोणाच्या कोणाच्या मकत हागलाय ना त्याला दाखवतोस.
काय करावं आता,
काल तू गावात कर, जातो त्याच्या बापाकडे नंतर.
जाऊ मग.
आमच्या घरी बाथरूम आहे बघा.
मग कशाला इथं शेतांमध्ये येतो रे? हा?
मग शेतात कशाला येतो तू? काय येतो?
पाणी संपलंय.
पाणी संपलंय मग आमच्या शेतात गाण नाही करायची परत. काय तुमची शेत बघा तिकडे.
बर.
काय आमच्या वावला दिसच फक्त, वाल्याला नाही ना गेला, वावल्यात दिसच फक्त, तुझी नोंगीच कापून घेतो.
<laughs> नुंगी का पुंगी.